आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भारत देश हा भारतीय संविधानानुसार चालतो. घटनेनं प्रत्येक नागरिकाला काही विधी नियम घालून दिलेले आहेत आणि त्यानुसार इथे वागणं अपेक्षित आहे. परंतु दरवेळी हिंदू बहुल असलेल्या या देशामध्ये काही लोक केवळ समाजामध्ये अस्वस्थता पसरावी या हेतूनं संविधानाचे पालन करत नाहीत. संविधान हे केवळ एका जाती धर्मापुरतं नसून सर्व जाती धर्मानं त्याचा आदर करणं, पालन करणं आणि त्यानुसार वागणं अपेक्षित आहे. मात्र तसं होताना दिसत नाही. हे काम जर लोकांकडनं होत नसेल तर हा समतोल राखण्याचं काम प्रशासनानं अग्रक्रमानं करावं, अन्यथा हिंदूंच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असं निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. सध्या शहरामध्ये रस्त्याची कामं सुरू आहेत. रहदारीला अडथळा ठरणारी अनेक अतिक्रमणं हटवली गेली आहेत. त्यामध्ये अनेक मंदिरं देखील हटवण्यात आली आहेत. तेव्हा कोणत्याच हिंदूनं या कामामध्ये हस्तक्षेप केला नाही, कारण हे होणाऱ्या रस्त्याचं काम महत्त्वाचं आहे. परंतु काही लोकांच्या भावना सतत दुखवल्या जात आहेत. धर्मापुढे त्यांना सगळ्या गोष्टी गौण वाटतात. प्रशासनानं या पेचामध्ये पडण्याचं धाडस केलेलं नाहीये. जर प्रशासनानं समाजामध्ये समतोल राखण्याचं काम अग्रक्रमानं केलं तर नुकत्याच घडलेल्या घटना पुन्हा घडणार नाहीत. सदर गोष्टींचे परिणाम लक्षात घेऊन प्रशासनानं यावरती गांभीर्यानं विचार करावा, असंही निवेदनात म्हटलंय. यावेळी सकल हिंदू समाजाचे तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
काल अहिल्यानगर शहरामध्ये जी घटना घडली, जे अनधिकृत एक थडगं एक अज्ञात लोकांनी पाडण्यात आलं, तर ते पाडण्यात आलं, पण ती पाडण्याची वेळ का आली? आता जे रोडचे कामं चालू आहेत कॉन्क्रीटीकरणाचे, त्यामध्ये आमचं सिद्धार्थनगर भागामध्ये अण्णाभाऊ साठे चौकात एक मंदिर होतं हिंदूंचं. ते आम्ही समाजानी सर्व हिंदूंनी ते रोडमध्ये येत होतं, तर ते मागं घेण्यात आलं. त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या चौकात पण एक मंदिर होतं, ते मागं घेण्यात आलं. तर हे फक्त हिंदूंनीच या गोष्टी स्वीकारायच्या का? हिंदूंच्या दरवेळेस हिंदूंनी मान्य करायचं व हे जे मुस्लिम समाज आहे त्यांनी त्या थडग्याला आणायचं, एखादा दगड आणायचा, त्याच्यावर हिरवं कापड टाकायचं व ते रोडमध्ये अतिक्रमण करायचं. तर काल जी घटना घडली तर याचाच एक उद्रेक होता की दरवेळेस हिंदूंनी ॲडजस्टमेंट करायची व या मुस्लिम समाजाने आडमुठेपणाची भूमिका घ्यायची. तर आम्ही या घटनेच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो की आत्ताच आम्ही सर्व हिंदू धर्मियांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. 8 दिवसाच्या आत जर हे सर्व थडगे काढले नाही, आता जसं गेंटल साहेबांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाचीच ऑर्डर आहे, तर ती प्रशासनाने त्याचा सर्व फॉलोअप घेऊन 8 दिवसाच्या आत ते जे थडगे आहेत ते काढण्यात यावे. नाही काढण्यात आले तर 8 दिवसात मोर्चा निघेल व आता जी काल घटना घडली तशी घटना परत जर घडली तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे.
शॉर्ट शॉर्ट मध्ये.
ओके.
नुकतंच नगर शहरामध्ये एक रस्त्याच्या मधोमध असलेली दर्गा काही अज्ञात लोकांनी पाडली, तर त्याला थडगं रस्त्यावरचं ते थडगं पाडण्यात आलं आणि ते पाडल्यानंतर नगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. वास्तविक पाहता मेहरबान सुप्रीम कोर्टाने या संदर्भात केव्हाच आदेश दिलेला आहे की ही रस्त्याच्या मध्ये येणारी ही थडगी तत्काळ पाडून टाकण्यात यावी, काढून टाकण्यात यावी. वास्तविक पाहता नगर शहरामध्ये जी काही थडगी आहेत ही रस्त्याच्या मधोमध आहेत आणि ते संपूर्ण मिरवणुकीचा मार्ग आहे, त्यामुळं तिथं कायम तणावाचं वातावरण निर्माण होत असतं. असं असताना सुद्धा काल अज्ञात व्यक्तीने ते थडगं तोडलं आणि ते तोडल्यानंतर प्रशासनाने त्याची गांभीर्याने दखल घेऊन ते पुन्हा बांधकाम केलेलं आहे. मग हा सुप्रीम कोर्टाचा अवमान नाही का? जर एखाद्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि तिथलं अतिक्रमण जर तोडून टाकलं आणि तिथं राहणाऱ्या लोकांनी जर परत अतिक्रमण केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो. मग हे थडगं परत बांधणाऱ्या लोकांवर गुन्हा का दाखल होऊ नये? त्यामुळे आमची अशी मागणी आहे, आम्ही त्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितलंय की नगर शहरातली ही थडगी तत्काळ हटवण्यात यावी, कारण तो काही मुस्लिम समाजाचा भाग नाही आहे, तो कुठल्याही धर्माशी संबंधित नाही आहे, तर तो एक लँड जिहादचा प्रकार आहे. आणि अशा प्रकारे एखादं थडगं बांधायचं 2-3 फुटाचं आणि तिच्या आजूबाजूला ते हळूहळू मग त्याची सेवा करण्यासाठी म्हणून एखादी छोटीशी रूम बांधणार, मग तिथं काही लोक राहायला येणार आणि हळूहळू त्यांची ती वस्ती त्या ठिकाणी वाढत जाणार. असाच प्रकार सर्वत्र होताना दिसत आहे. त्यामुळं ही थडगी तत्काळ पाडण्यात यावी आणि आम्ही त्यांना 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की जर का तुम्ही 8 दिवसाच्या आत याच्यावर कारवाई केली नाही तर 8 दिवसानंतर आम्ही नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा भव्य मोर्चा काढू आणि मोर्चा काढून त्याच्यानंतर जर समजा नगर शहरामध्ये काही कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी निर्माण झाली, परिस्थिती निर्माण झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल, असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आता निक्षून सांगितलेलं आहे.
दीपक कासवासी, 24 तास, अहिल्यानगर.